प्रसूतीनंतर आईचं दूध नैसर्गिकरित्या कशा प्रकारे वाढलं पाहिजे, तसेच आईचा आहार कसा असला पाहिजे हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, नैसर्गिकरित्या आईचं दूध वाढण्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे, काय आपण खाऊ शकतो. पहिली गोष्ट डिंकाचे लाडू, त्याच्यामध्ये खारीक, खोबरं, गूळ, बदाम, मनुके हे भरपूर प्रमाणात आहे, ते उपयुक्त आहे, त्यामुळे ते दूध वाढण्यासाठी महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट अहळीव, ज्याला चंद्रशूर असं म्हटलं जातं, त्याच्यामध्ये आयर्न, कॅल्शियम आणि फॉलेट याचं प्रमाण भरपूर आहे. शतावरी जे आयुर्वेदानुसार स्तन्यवर्धनासाठी खूप महत्त्वाचे आहे. तीळ आपण खाऊ शकतो, तिळामध्ये कॅल्शियम आहे, फॅट आहे, या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. तसेच बाजरीमध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये आयर्न आहे. आणि ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स असतील, शेवगा आहे ज्याला आपण ड्रमस्टिक म्हणतो, ग्रीन लिफी व्हेजिटेबल्समध्ये मेथीची भाजी किंवा मेथी दाणे आपण त्याचं पाणी पिऊ शकतो. पालक देखील आयर्न वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तसेच बघा जिऱ्याचं पाणी आपण पिऊ शकतो, ओव्याचं पाणी आपण पिऊ शकतो. तसेच बडीशेप खाण्यामध्ये असणं देखील खूप महत्त्वाचं आहे. लसूण इस्ट्रोजनचं प्रमाण वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि फायदेशीर देखील आहे. तसेच आयुर्वेदानुसार समानाने समानाची वृद्धी होते असं म्हटलंय, त्यामुळे दूध योग्य प्रकारे ज्या म्हशी असतील किंवा गाई असतील ज्यांचं पालनपोषण केलं जातं, तसेच भेसळरहित दूध पिणं देखील खूप महत्त्वाचं आहे. प्रसूतीनंतर आईचा आहार कसा असला पाहिजे, तर आईचा बॅलन्स डाएट असणं महत्त्वाचं आहे. 3 प्रकारचा आहारामध्ये समावेश असला पाहिजे, म्हणजे ब्रेकफास्ट, लंच, डिनर आणि 2 स्नॅक्स असले पाहिजेत. स्नॅक्समध्ये तुम्ही लिक्विड, ज्यूस घेऊ शकता किंवा फळांचा वापर आपण करू शकतो. भरपूर प्रमाणामध्ये वॉटर इंटेक असणं देखील खूप महत्त्वाचं आहे. 8 ते 10 ग्लास पाणी पिलं पाहिजे. तसेच नारळ पाणी, फळांचे ज्यूस हे देखील महत्त्वाचं आहे. आईच्या आहारामध्ये योग्य प्रमाणामध्ये जसं बॅलन्स डाएट असणं महत्त्वाचं आहे असं म्हटलं, तसेच म्हणजे कॅल्शियम असेल, प्रोटीन असेल, फॅट्स असेल, कार्बोहायड्रेट्स हे महत्त्वाचं आहे. कार्बोहायड्रेट्स एनर्जीसाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही त्याच्यासाठी पोहे असतील, शिरा, उपमा, इडली हे पदार्थ घेऊ शकता. प्रोटीनसाठी दूध, दुग्धजन्य पदार्थ असतील किंवा आपले सोयाबीन आहे, तसेच अंड आपण घेऊ शकतो. तिसरी गोष्ट कॅल्शियम, कॅल्शियमसाठी दूध, दुग्धजन्य पदार्थांचा वापर आपण करू शकतो. तसेच पनीर आहे, त्याचे चीज वगैरे या पदार्थांचा वापर करू शकतो. आणि फायबर आहारामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच पेशंटना कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, तो कमी करण्यासाठी फायबर महत्त्वाचे आहे. तसेच फॅटमध्ये आपण घी, तूप खाऊ शकतो, ऑलिव्ह ऑइल घेऊ शकतो, परंतु याचे प्रमाण थोडं कमी असावं, अन्यथा आईचं वजन अधिक प्रमाणामध्ये वाढू शकतं. तसेच आईनं काय खाणं अवॉइड केलं पाहिजे, तर कॉफी, चहा याच्यामध्ये कॅफेनचं प्रमाण अधिक आहे. तसेच अल्कोहोल, स्मोकिंग या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजेत. कोक असेल किंवा सोडा, जे कोल्ड्रिंक्सचे पदार्थ आहेत ते देखील अवॉइड केले पाहिजेत. तसेच आईनं या कालावधीमध्ये सी फूड अवॉइड केलं पाहिजे, कारण याच्यामध्ये म्हणजेच मासे याच्यामध्ये मर्क्युरीचं प्रमाण आहे आणि ते बेबीच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी घातक होऊ शकतं. हे सगळे जे पदार्थ आहेत ते स्तन्यवाढीसाठी देखील महत्त्वाचे आहेत आणि प्रसूतीनंतर आईच्या शरीराची झालेली जी झीज आहे ती भरून काढण्यासाठी देखील महत्त्वाचे आहे. त्याचसोबतच आईनं आपल्या बाळाला प्रेमाने जवळ घेतलं पाहिजे, त्याला दूध पाजण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि वारंवार सतत दूध पाजत राहिलं पाहिजे. जितकं तुम्ही दूध पाजाल तितकं नवीन दुधाचं प्रोडक्शन हे होणार आहे. Thank you.